बावधन खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आत्ता सध्या आम्ही गणेश मानकुबरे, बरोबर ना, यांची एक नवीन खरेदी घ्यायला आलो आहे, एक देशी खिलार. आणि आता बघा ती चाललोय आम्ही, गाडी लावली तिकडं आणि आता गुलाल, हार, कंडा घेऊन चाललोय. आमचे मार्गदर्शक आहेत गणेश, प्रदीप दादा आहेत आपल्यासोबत, अभिराज गोळवे आहेत. हा, आणि असं तऱ्हेने आता आपण चाललोय. गाय खूप इकारी करंट बुजीर आहे आणि तिकडं त्यांचं पूजन चाललंय. तर आता रस्ता नसल्यामुळं गावातनं जावं लागतंय शेवटी. आता मालक ओरडल का? मालकाचंच आहे ना, नाही ते चार शिवाय आपल्याला आणि अवघड व्हायचं लागा. हो, नाही तर दोन पाहिले गहू मागून नाहीत का रे गणेश, की गावात ना आलाय काय काय हेत नाही प्लीज. बघा बघा बघा.
सुद्धा विक्रमी खरेदी झाली.
हाय हाय, कोणी घेतलंय ती?
यांनी घेतली.
होय, हाय हाय, अतिशय जातीवंत. हाय हाय हाय, काय
मग
अतिशय ही अभिराज गोळवे यांची ही नवीन खरेदी.
यांनी घेतलेले.
सिद्धिविनायकचे मालक.
सिद्धिविनायक बाजार. हाय, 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 एक नंबर कालवड. पूजन चाललंय त्यांचं. हाय, हाय, हाय. अतिशय जातीवंत.
आता ही माणसं बघून तेवढं
सवय नाही ना तिला. हो हो. हो हो, मी काय म्हणतोय, त्यांच्यातल्यांना लावू द्या कासर, आपण पाहुणी त्यामुळे ओळख नाही तिच्याशी आपली उगच. हा नाही, ही गुरु असतातच बुजीर, हे देशी गाई म्हणलं की. होय.
अरे लय दमावलं गाईनं, उलटी पालट की रामाला.
होणार आता ती नवीन माणूस. हो हो हो.
तिथे जाऊ नका ते जवळ फिरलं तर नाही, नाही, पडू दे.
गोंजरा गणेश लावा बा, मोरकी वगैरे घालायची का तीच घ्यायची?
तीच मूर्ती.
बाबांच्या आडनचा गणेश. तिचं शिंग बघा, अतिशय जातीवंत, देखणी, सुंदर खिलार आहे बघ. हो बाबा, हो बाबा, हो हो हो, धुमाकूळ करणार ही गणेश आहे.
मानकुमरे जराशे.
अहो थांबून आता ते थांबून काय किती वेळ झालं तरी ते तसंच करणार.
नवीन आहे, आरडाआरडी करू नका, शांततेत घ्या गणेशराव, शांततेत घ्या तुम्ही. हा आता नाही काय गोंजरा जरा गोंजरा.
थांब त्याच्यात टाक, हा म्हणजे गप धर धर, मग दिवशी दिवशी शेंगा वगैरे केले ते त्याच्यामुळे काय नाही ओळख आहे का नाही तुझी?
हा. घाला ती घाला, कांडा घाला.
नको तिकडे थांब.
कांडा तिकडे बांधून घालू तिला, तशी घालून देणार नाही कांडा दादा.
सुप्रे, अगं त्यांच्याच घरी जायचंय तुला.
काय देणार गणेश शेठ पाडून.
म्हणजे नाही अरे
त्यांनाच दिले.
हो हो आहे का कालवड गायच मुळात दुधाळू आहे. 2-4 2-4 लिटर गाय दूध देते, चांगली आहे. एक नंबर असं घर. इकडं माणसांचा सहवास कमी असल्यामुळं ती बुजती आहे जरा.
ती घसरा घ्या मग. नाही ह्यो काट्याला टाकतो की
दुईला टाका, लई यसनीला नको, रागा देईल तिच्या नाकात.
आता पण रक्त आलं.
हो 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 हो
उद्या रखते तुझं काय होत नाही.
अरे तसं नाही, ढिल
तुम्ही येत असताना गप बसायचं.
आणि काय तुझी गाय
मग हो मग हो
प्रेमाने घ्या, सावकाश घ्या.
दुसरी गाय बघायला पाहिजे.
आता एक मुठीला टाका.
हा दुईला टाका एक.
हा इकडे हा दुईला टाकलाय ना.
गणेशजी दुईला टाका कासरा.
टाकलाय टाकलाय एक काट्यातलं पण घेतलाय मोठी टोपली ते.
हा
काय तो.
अप्रतिम देखणे, सुंदर, जातीवंत. ती त्यांचा कासरा सोडा,
प्रदीप शेठ निकल होऊ नका, आतलं हे गुलाल वेळ टाका.
ती सोडा की त्यांचं सोडा, ती ती पहिलं सोडा.
काय करायचं एवढ्या वेळ?
हो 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 हो
थांब, थांब, सोड, सोड, सोड.
हो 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 अरे हो, अरे आता गावल का जरा
गावती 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 सोड, येऊ दे त्याला फिरून.
लांब गेली ती गाय.
सोडून द्यायची हायची नाही मग काय, जाऊ दे कुठं जाईल तिथं येईल.
हाताला का अवघडच करून टाकताय तुम्ही.
मग येत.
बाबा बघा, बाबांचं प्रेम कसं आहे बघा. मंगूला बोलावलं की मंगू इथे या. तुम्हाला धारा नीट सांगतोय का धिंगाणा करताय लगा. आम्हाला असलीच भाडी लागतात काय, उधळा उधळी शिवार हीच व्हायना. गहू तोडवेल मालक, दोन पोती मागला परत. हा धरा आणि घ्या इकडं. हो
इकडे ये. थांब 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 थांब.
घ्या इकडं गणेशराव, गणेशजी इकडं घ्या. हा हो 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 माझ्याकडे ना.
म्हणजे
दर ओढून ती,
चल ग म्हणजे
हा घ्या तिकडं लका तुम्ही.
दर ओढून ती.
चल येऊ दे पुढे, येऊ दे इथे.
हा धरा, आता नाही काय करत. हा ती सोड गणेश पाहिला कासर
अरे इथं येऊ दे.
थांब चल ये.
तिथंच धरा, नवीन माणसाला तशी करणार ती.
हे इकडे जांभा इकडे इकडे इथे.
घ्या इथं.
नाही ती उपटून जाईल मी.
हो हो हो
हो ग हो ग हो ग नाही आता नक्की करायचे नाही.
हो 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 धरा.
इकडचा का तोंडी सोडते ती.
गणेशराव सोडा ते कासरा पुढं दिला सोडा तुम्ही ते हातातला.
ते काय ते बुजल्यामुळे ते
हा धर गणेशचा दोघं बी धरा, नीट धरा जरा, तिचा हाल करू नका लागा.
दोघं पण गणेश
ती नका काढू पाहिला, तो कासरा गुतलेला काढा पाहिला.
तेच काढतो, ती कडी निघल्याशिवाय.
ही कडी गुतली कडी.
कडी कशी निघेल? कडी पुढं सारावी लागेल शेट.
दर इकडे गणेश चल.
नीट धरा. ही गुरांना सवय नसली की वारं पडून देत नाहीत माणसाची. किती दिवसाची ही कालवड?
2 वर्ष नाही पूर्ण झाले अजून.
2 वर्ष नाहीत झाली बरोबर. वळू कुठला दाखवलेला काय?
हे तुमचा
हे आपल्या श्रीरंग पैलवानाचा.
श्रीरंग पैलवानांचा.
हे विशाल कचरे त्याचा बैल आहे बघा.
हा विशाल गचरे. हा चांगल्या बैलाच्या पोटची.
आणि हे शेंदुरजनचा नावल्याचा.
हो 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 हो.
हो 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 हो.
थांब, नको तिकडे बांधू, नको बांधू, नको बांधू, खालीच बांधू.
शेंदुरजनचा कुठल्या बैलाची ही पैदास?
रानाची
रानाची पहिली. हा रानावर गेली की चांगली जातीला पडली कालवड.
ती ह्या निगोळ यांच्याकडे आहे.
हा हा होय.
त्यांना द्यायची.
एक घरातला सदस्य कमी झाल्यागत वाटणार आहे त्यांना आज, कारण का की गोमातेच्या आशीर्वादानं काही कमी होत नसतं, पण एक तिची उणीव जाणवणार आहे ह्या घरात की आज ती देणार आहेत.
अरे ही हार काय हार.
जराशी खाया कमी असल्यामुळं बाबांना बी होत नाही आणि हे अप्रतिम तिचं संगोपन केलंय. ह्याच गायीनं दोन कालवडी नामांकित जातीवंत अशा दिल्यात.
थांबा की बाबा, इकडे या की. इकडे या.
का की
ही मंगू नावाची कालवड आम्ही घेतलेली आहे बगाडे काकांच्याकडून आणि त्यांचं मानधन आम्ही त्यांना सुपूर्द केलेलं आहे.
बघाडे काय सांगते.
त्यांनी ही मंगू गाई लहान मुलासारखी सांभाळलेली आहे, स्वतःच्या मुलासारखी सांभाळली. आणि आता आमचे मानकुमरे शेठ त्यांना, गणेश मानकुमरे त्यांना अगदी छान पद्धतीने सांभाळणार आहेत.
हॅलो
बर.
अहो चालतंय. ह्या जी ती आहे लेख.
बाबा धरा तुम्ही हातात तिला, तुम्ही बी धरा.
तिचं नाव काय आहे? तिचं नाव काय आहे? ज्याच्यावर प्रेम करते त्यालाच. दिनकर बगाडे काकांची ही हरणी नावाची गाय आहे आणि या हरणीची ही कालवड आहे मंगोळी, मंगाबाई, मंगल ना, हा.
मंगळी.
आणि आम्ही आता त्यांच्याकडून ती घेतलेली आहे. बगाडे काकांनी मंगळीला लहान मुलासारखं सांभाळलेलं आहे. त्यांच्या डोळ्यातनं अक्षरशः आता अश्रू येत आहेत. त्यांना अश्रू अनावर होत नाही की त्यांना आता असं वाटतं की आपलं मूल दुसऱ्याच्या घरी आपलं चाललेलं आहे.
आता आपल्या गाईनं ही दोन वासरं दिली, कालवडी दिली ना.
हा, दोन कालवडी.
आता ही कधीपासून आणली तुम्ही? किती दिवस सांभाळ केलाय तिचा?
अहो आता ही जी चार येथे झालीत माझ्याकडं.
होय. आणली कुठनं का कसं काय?
आणली इथनं वाडीतनंच आणली आहे.
बरं.
हो बाबा मारुती बाबराव खरातांची गाई पहिले येतालाच त्यांनी मला दिली.
होय.
पण का बरं अशी खिलार गाय का सांभाळूशी वाटलं? आता जर्शी सांभाळतात माणसं.
हाऊस म्हणून.
नाही, ही एक आमची हाऊस होती, गाईचं हे होतं म्हणून मी ते सांभाळले.
होय.
पुण्याचं काम आहे.
आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये त्याला फार पवित्र मानलं जातं आणि त्याला अनुसरून हा आम्ही प्रयोग थोडा केला आणि करतोय सुद्धा आणि करणार बी इथनं पुढे.
हा. गायच्या पावलांना काही कमी होत नसतं.
नाही नाही, नक्कीच नाही. म्हणून तर मी गायकवाडांना म्हटलं अजून महिनाभर बी सांभाळणार, तुम्हाला जरी दिलं असलं तरी सुद्धा.
बरं आता होय.
कारण काय आहे, ही आमची भावना आहे त्याची वेगळ्या पद्धतीची, की त्याला देण्यानं आपलं काही कमी होते असं नाही आहे. आता मी जवळजवळ काल बावधनवाड्यापासून चालत आलो, वजन जास्त झालं सायकलवर म्हणून असे.
बर. मग तुम्हीच गाईचं संगोपन सर्व करणार घरातले?
हो,
सुकडी बघा, सुकडी बघा.
मी गणेश तुम्ही नसेल केलं
सुकरीचा एक व्हिडिओ काढा हो.
काट्याचं शिकाळ आणि पितळेच्या चरव्या.
हा.
हां, त्या चरव्यावर चरवीवर डबल चरवी ठेवून दूध घातल्यात मी तसे.
एक 15 मिनिटात फोन करतो तुम्हाला, थांबा जरा कामात आहे मी.
आता तुमच्याकडे पहिली काय तुमच्या काळात
हॅलो,
नाही होतीच, पण माझ्या लहानपणी होती का.
गुरं वगैरे होते? होय.
हो, मधल्या काळात माझ्या नव्हती ती गुरं. म्हणजे 87 साली आमची, 79ला आमची आई वारली, मग हा तबाला बंद होता. मग त्याच्यानंतर हीच मधल्या काळात काही नव्हतं अजिबात. असे.
आता तुम्हाला ही दोन्ही कालवडी दिल्यात, आता मोकळंस जाणवणार आहे, काय वाटतंय आता?
हो, मग आता बघितलं ना तुम्ही, एवढी माणसं असून सुद्धा जरा हे झालं थोडंसं असे.
शेवटी जीव लावला त्यांच्या घरात.
तुम्ही आम्हाला जर धोपाट्या घातल्या तरी डोळ्यातनं पाणी येणार नाही. पण हे एक नाजूक भाग आहे, हा नाजूक विषय आहे तो.
विषय
जिव्हाळ्याचा विषय, प्रेमाचा विषय, घरातल्या सदस्यासारखं तुम्ही सांभाळले,
आलं का लक्षात? हो, रात म्हणत नाही, दिवस म्हणत नाही, खायला ह्याला त्याला अक्षरशः असे किती पैसे खिशात ना. हा विषय त्याच पद्धतीचा आहे. तुम्ही म्हणाल की आता हे व्यापार जर ह्याच्यात बघितलं तर हे शक्य नाही. ह्याला मन मोकळेपणानं हे करणे असे.
सेवा केली काय कमी पडत
हो, सेवा केली, खरंच केली. मग हेच आता तिला मला म्हणायचं होतं की बाबा माझ्या ह्यानं जेवढं झालं एवढं केलं, तुझा जेवढा शेअर माझ्या इथं होता तेवढा झाला, आता जा बाबा व्यवस्थित.
आणि चांगल्या धावणे लिहिली, ती बी चांगली सेवा करणार आहे किंवा तिला काय कमी पडून देणार नाही.
आणि चांगले जाऊन दिली, मान्य आहे आम्हाला, मान्य, नक्की नक्की.
त्यांना त्यांना मान्य सगळं बघून आले, सगळं व्यवस्थित आहे.
हो हो, हाय अक्षरशः असे. आणि आमची तीच एक भावना होती बाबा चांगल्या ह्याच्यात जावी अक्षरशः असे. लक्षात.
तर ह्याच्या अगोदर बरीच जण येऊन बघून गेली असेल की कालवड काय.
तर काय आता काय सांगा तुम्हाला, तुम्हीच हो खरं.
ज्याच्या दावणीला ज्याच्या नशिबात जायचे त्यालाच गेली ती.
दिलू बापू तर किती मागं लागले होते, पण आता काय करणार.
त्यांना बी गाय एक घ्यायची जाती माझ्या बी, मला बी लय वेळा सांगितलं की गाय बघ, पण काय निदर्शनाच येईना आपल्या.
नक्की नक्की अक्षर. पण अहो मी आपले वसंतराव रानातले आहेत ना, तो ड्रायव्हर होता, त्यांना मी सांगितलं होतं की हे वासरू मला द्यायचं या.
हा हा होय.
मग त्यांनी म्हटलं ठीक आहे मी पाठवतो माणूस. आता वसंत बापूंनी दिलीप बापूला यायला उशीर झाला. आता माझं कसं झालं होतं, माझी समस्या हे वासरू होतं. आता माझ्या ह्याच्याने सगळं आणा करा हे एवढं होत नाही अक्षरशः.
वयामानानं तुम्हाला व्हायना आता.
म्हणून मी म्हटलं हे लोक काढून टाकावं आपण अलग नाहीतरी बी गायकवाडांची मी मानकुमराची जर मुलाखत झाली नसेल तर मी वर मठावर ही गाई सोडत होतो.
आलं का लक्षात?
ऐका की, त्यांची एक मुलाखत घ्या या तिथं.
असे विषय पैशांचा नाही आहे हा. आले
तुम्ही कसं सांभाळणार आहे सांगा आम्हाला.
महाराजांची गाठ घेतली होती, विचारा तुम्ही त्यांना जाऊन त्यांना असे आलं लक्षात?
आपल्या घरी का?
की नाही जर झालं तर हे मी वस्त्र तुमच्याकडे आणून सोडतो असं, आलं लक्षात?
त्यांच्याबरोबर एक बाईट होत्या ना.
त्याच्यामुळे गायकवाडांचा शब्द त्यांनीच त्यांच्या तोंडानंच हे सांगितलेलं आहे की बाबा हे आम्ही तुम्हाला एवढं हो तुडवल खोंडाची अशा की घोडा
झालाच नाही ना अजून.
मी आता ते एडिट करणार ना.
नुसतं आलं लक्षात? हो.
मानकुमरीच्या मुळे हे संधी मिळाली चांगली.
बरं का पिसा, आपलं काय हातोसा कमी आहे, पोरं बी आता काय आता एकच लेक बघा, ते बी आता कुठे इथं तर ते काय मग पाणी लवणी खाया पिया हे असं
हा. हा. नाही, तिचं सांभाळणी व्यवस्थित झालं तर तिचा आशीर्वाद घ्यायचा आहे आपल्याला, तळतळाट नाही.
हा त्याचं काय असं नाही, खरं आहे.
तिला खाया वेळच्या वेळेस
नाही मी
कसा बी गुलाल टाकू नको ए बाळा, ए कसा बी टाकू नको,
किंवा रतीब किरकोळ.
जपली व्यवस्थित.
नीट लाव गुलाल.
हा, एक नंबर. काय तिचं कमी नाही, तुम्ही एवढी सेवा केली, एक नंबर.
नाही ना केलं. आणि ते पण बघा, त्याला पण चांगलं हे केलंय.
हा
आता मी पेंट पिंट आणून ठेवली त्याला, तुम्ही मला किती दिलं हा हिशोब नाहीये, माझ्याकडं त्याला काय जातंय हा महत्वाचा विषय आहे.
हा. नाही नाही, महत्वाचा विषय आहे तर.
नाही लक्षात?
आणि पैशापेक्षा आता समाधानाला महत्व आहे.
नक्कीच
पैसे ढिगभर आहेत, बँकेत बॅलन्स लय, पण झोप लागत नाही. याला खाया टाकलं संध्याकाळी काय झोप येत नाही.
काय फायदा हो नक्की हो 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 हळू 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 दादा हळू जाताना.
यम जरी दारात उभा राहिला तरी काय फरक पडत नाही. गणेश सावकाश घ्या गोंधळून. ए सावकाश, हाल करू नका तिचं, वरनं टाका, हाल नको, लांबनच टाका, काय होत नाही.
हा मग तेच मला म्हणायचं.
हा, हळू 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 हळू
हळू हळू हळू हळू आज चढावता गाडीत चढावताय तर नीट नाही बाबा, आलं का लक्षात? ती त्यापल्या अंगाचं काय हाय हाल करून घेणार हो, बाकी नाही.
घ्या. हा, तिला लागू नाही, बाकी नाही काय.
नाही लक्षात?
हा बस, आता ही इकडं माणसाचा सवास कमी गुतल, बाद झालं.
हो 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 बस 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 बस.
तिला जेव्हा तुम्ही सवय लावाल ना माणसाची, तेव्हा तुम्ही तिला एका कासावर घेऊन येणार आहे.
हा तिची तिची ती पिसाळ तिची घंटी गोट्यात आहे बघा.
होय.
ते अहो, ते घालूच देत नव्हतं अजिबात अक्षरशः.
हा, वाजलं की त्याला सण व्हाय ना.
हा
घ्या, हाय अशी चढवायची.
पिसळसाहेब गाडी
चला घ्या, सोडा.
जरा कोळी पाटील घ्या.
ते कोणा करणार
हा,
काकांना कुठं धरून द्या,
नाही नाही, गरज नाही त्यांना.
नाही करायचं काय
काकांची वर गाडी दोनदा मोडल्यात पायात ती. हो ग.
हळू हळू मागे एकाने धरा गणेश तुम्ही जरा धरा मागे.
गणेशराव, धरा. चला माग पुढे एकानं एकानं.
हो ग, थांब रे.
ती मलाच पाणी पाजायला लागणार त्यांना.
आज सावकाश.
हळू हळू हळू. आणि मानकुमरे
धरायची, सोडायची नाही दिली.
येसनील नाही लावायचं अजिबात.
एकानं माग एकानं मोहर आणि ह्याला मागच्याची सवय आहे दादा ध्यानात घ्या.
रागा हा पुढं काय माग चालायची, तुम्ही पुढं चाला मालक.
खोंडासारखं तुम्ही पुढं चाल म्हणा तर ते जमणार नाही.
नाही नाही नाही, ती एका दाव्यावर राहिली नाही 8 दिवस की ओके होय.
गाई धरायला.
काय ती न्यायची वेळ बघतो की आम्ही.
चला हा घ्या सावकाश जाऊ, लांब धरा, कुठं जात नाही. चला हो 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 अरे सोडू नका परत. अरे गणेश धरा तुम्ही, असं करू नका का तिचा हाल करू नका. पुढे चला तुम्ही.
बाबा तुम्ही जरा घ्या ना तिला हळूहळू.
हा चला चला पुढं
चल मला.
चला. हा अरे का हो चला, कशाला गैन फी. चला चला बाबा याच्यात बाबा चला पुढं म्हणा. मालकाचा आधार आहे, कुठं जात नाही ती. वडा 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 सरळ वडा. अरे असलं का उद्योग असलं तर माझा दिवसच जायला का, भाडी मी कशी करायची. हा चला हो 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 गणेशराव गोंधळून घ्या. या म्हणा या म्हणा. चला ये बाई ये, मोठ्या आवाजात म्हणा.
चल ये मग ये
चल मंगू चल बाय चल बाय.
मग ये.
हा गणेश धरा चला. हो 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 मंगू हो चल, लय नको त्रास करू चल.
कासरा हातात धर.
हा तिडा टाकून सोडायची नाही आता अजिबात. हो हो
वर धर तिथं.
मंगू घ्या. अरे मंगू आली इकडं.
ना काय करतो वड वड मागे.
सर वडा माग.
मग ये.
हा
थांब, हे घे तुझ्याकडे ते दे.
मंगू सोडा. हा सोडा. गणेश तो कासरा घे तू.
यो
दोघा ठिकाणी धरा गई.
हा घे, चल सोड, हे सोड माझ्याकडे सोड ह्यो.
हम्म
आणि ते तिथं नाही घे वडून.
पायात अडकला असं नका करू शेट, काढून घ्या.
घे फोड नाही घे चल.
वड वड धर तू ना काय.
हा तो घे तुझ्याकडे चल.
गणेशराव धरा डायरेक्ट मुरकीला दोघं बी, आणि घ्या अशीच तशी उड्यान फिड्या घालेल ती, तिला लागू नाही. आपण एवढं रकमेचं घेतलंय आणि परत त्याला लागलं म्हणजे काय उघड डोक्याला नको.
हा, वड थोडं पुढे. थांब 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 थांब.
सावकाश घ्या तुम्ही, धरा शेट धरा पुढं.
इथं पुढे मुरकी डायरेक्ट चल. नको थांबा, हे असं लोंबकळीत जाणार.
हा बर घ्या चला.
धर मुरकी.
हा धरा बाबांनो, बर धरा चला पुढं चला तुम्ही.
आर तू धर, आर तू ये इथं.
हा चला हे मंगू चल. हा
मग चल ये इथं तू गणेश.
फ्री ऐक फ्री चला. हा जाते येते चला चला. हा फ्री
धर परत विद्या चल
चला. हा चल ऐक.
चल चल घे मागे.
हा नाही बसत, नाही भिवून बसल ती.
नाही बसू दे, बस
चला फ्री सोडा सोडा चला हायक फ्री चला अशी चला.
देऊन बसेल.
कुठं सावकाश येणार ती. चला पुढं, दोघं बी पुढं चला तुम्ही, नाही काय करत. अशी चाल ना बाया चल.
हट. नाही काय करत. आता आली टेम्पूत. हो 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 हो, दंगा नको, दंगा नको. हा
मला गुंतवू नको, थांब.
हा सर
गाडी फिरवून घ्या.
नाही उडी मारत, चला. हाय अशीच चढवायचं, चला.
हा, ती गाडी काढ, ती गाडी काढ, ती गाडी काढ.
हा
थांब थांब थांब, ती गाडी काढ परत. टू व्हीलर काढ दिसलं.
ओरडू नका, सावकाश घ्या, तिला आवाज खापाना. चल ग चल. नाही उड्या मारत, आता शांत झाली. सर सर मग चल चल. हो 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 हो, धरा आता, धरा आता.
थांब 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 थांब, मागे मागे हो.
हो आता सोडली तर पळून जायला.
फाळके पटकन.
हो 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 हो.
काढू दे, जा.
गणेश काय करायचं माहिती, टपाव जायचं. धरा इकडं, शूटिंग चालू जरा. बाबा आता मी सांगतो असं करू.
हा अंगात असं ते नाही ना.
सोडू नको.
हय हय.
हो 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 हो.
धर, धर परत धर.
गणेश कासरा तुमचा. गणेश तिला घे तिथं आपल्याला उतारा.
धर पटकन, घे.
हा त्याला तिला घे वड.
काका जावा तुम्ही पुढे जरा.
जरा शांत करा तिला. बाबा वय शांत करा, लाग बिगल जखम होईल.
हे ये, मागे. हे घे मागे. पायरी चढाली एवढी? हे ये मग.
म्हणजे सुटली तर परत
थांब, तिचं कान काढू दे.
सर मागा बाप्पा.
तिथं काय करू, तिथं घेऊ चढाव घेता का डांगरावर?
नाही, थांब, थांब. काय तिथे घेतो डागराव घ्या.
थांबवा या गणेश.
थांबा, गाडीला बांधून ठेवतो, नाही तर तिकडे वडल ती. हे प्रदीप नीट धर. हे दोघं झाला तिकडे तिला.
इथं बाहेरच घ्या.
हो बाहेर.
वर जाऊ द्या पहिले मानकोबरीना. त्या ढिगाऱ्याला लावायची मानकोबरी म्हणून ते बघण्यासाठी मी तुम्हाला म्हणतोय पुढे चला.
बरं, त्याने याला लावू नाही गाडी. तुझी फुटणं आलं कुठनं? रस्त्यावर नाही आलं. जा पलीकडे पुढं. ये बाबांकडे दे.
आपण बोललो की मला मी कुठं ओरडतो, मी गप्प आहे. हा तिकडच्या ठिकाणी जाऊ द्या हळूहळू, चला.
डायरेक्ट धुमपाल निघतो इकडून.
ए, येऊ दे का?
तिकडे काका भावांचा बंगला इथं जाऊ पुढे.
हा.
गायकवाड साहेब या मागे.
हा चल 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 मंगू, मंगू चल, मंगू चल.
त्या बाजूने घ्यायचं माणसाला. चल मग उचल, मग उचल पुढे, मग उचल, मग उचल. हा, चल, हा, चल मग. चल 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 मग उचल.
नाही मारत त्यांना, नाही मारणार लागत.
मग उचल.
चल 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 चल.
चल मग उचल.
बोटे घालतील बोटे बाबा तिथं टाकला.
काठी घ्या की काका, काठी घ्या, काठी घ्या.
आले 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 आले.
बस आता काय करा सांगतो थांबा.
थांब थांब नको बस.
हे पुढे नको.
बस.
अहो, मागं उडी मारायला लावून, पुढे
आहे ते बातचीत बरोबर.
पुढे घे जरा. मग उचल पुढे.
पप्पा मागे जरा लाटबीत मार.
चल मग पुढे सर, पुढे सर जरा.
तुला तिथं बसायला लागणार आहे.
हा, त्या वरच बसू द्या.
गाडी पुढे घ्यायला लागेल थोडी.
हे घ्या तुलावलं म्हणजे तिथं उभं राहा.
कोण येतंय का?
बसती, बसती, चला. काय ताण ते.